भक्ती संगीताला पूर्ण न्याय देणं हे एक वेगळा भाग झाला. ते आपण केलं. पण अशा कलाकारांनी धर्मप्रसाराकडे वळणं किंवा तसं वळावंसं वाटतं, ही वेगळी भूमिका आहे. असे कलाकार क्वचित दिसतात. तर ह्या बदल किंवा त्याबद्दल थोडं सांगा. ते तर तुम्ही करतच होतात. भक्ती संगीत पुष्कळ 1500 अल्बम जवळपास तुमचे आहेत, गाजले.
तो एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की माझी प्रवृत्तीने मी धार्मिक आहे अगदी लहानपणापासून. त्यामुळे ती गोष्ट मला स्वतःला अडॅप्ट करावी लागली नाही कधी, की जे आपण नाही आहेत आणि ते करायला लागतो, मग ते आपण ॲज अ प्रोफेशन करतो, तसं कधी झालं नाही. ते मी अतिशय आत्मीयतेने केलं. पण ह्याच्याकडे ते स्तुती मंत्र ते एका रेकॉर्डिंग पॉईंट ऑफ व्ह्यूने केलं. ते प्रोफेशन माझं त्या रेकॉर्डिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी केलं. पण हा असं समजा ना एक देवाचा आदेश की हे लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे, प्रत्येक घराघरामध्ये पोचायला पाहिजे. कारण आज आपण परिस्थिती बघा ना, आपण बाहेर सगळीकडे बघा ना की आपण सनातनी असून आपल्या आपल्यामध्ये कितीतरी पॉईंट ऑफ व्ह्यूज आहेत. हे खरं नाही असायला पाहिजे. आता ही गोष्ट जर का धरली, आधी शंकराचार्य धरलं तर त्याच्यामध्ये डिफरन्स ऑफ ओपिनियनसारखं मला काही वाटतच नाही की त्याच्यामध्ये काही डिफरन्स ऑफ ओपिनियन होऊच शकत नाही, because it is relating to Sanatan, which is way of life आणि अ डिसिप्लिन. म्हणजे धर्म ज्याला आपण म्हणतो हे कर्तव्य आहे. हा माझा धर्म आहे म्हणजे हे माझं कर्तव्य आहे. तर कर्तव्यामध्ये किंतु परंतु असू शकत नाही. आणि ज्या वेळेला परमेश्वर कोणाला जर का नावारूपाला आणतो आणि लोकांचं त्याला प्रेम मिळायला लागतं, तर मला असं वाटतं की it is time to give back. की ज्या वेळेला लोकांना तुमच्यामध्ये विश्वास असतो त्यावेळेला आपणही रिस्पॉन्सिबली योग्य ती गोष्ट द्यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं ती ही वेळ आहे.